डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. महायुती सरकारच्या काळात मराठा समाजाच्या एक लाख युवकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या वतीनं अर्थसहाय्य देऊन नवउद्योजक बनवले. तर ज्यावेळी महाविकास आघाडीचे नेते राज्यकर्ते होते त्यावेळी अण्णासाहेब पाटील महामंडळ शेवटच्या घटका मोजत होतं. आरक्षणाचं राजकारण करणाऱ्यांनी त्यांची सत्ता असताना आरक्षण का दिलं नाही? त्यामुळं पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यासाठी मोनिका राजळे यांना विधानसभेत पाठवा असं आवाहन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केलंय. शेवगाव येथील एका मंगल कार्यालयात अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या वतीनं तालुक्यातील लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित केला होता आणि यावेळी नरेंद्र पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
अहिल्यादेवी होळकर नगरमध्ये आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये आमच्या भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आदरणीय मोनिकाताईंना प्रचंड मताने निवडून देण्याकरिता मी या ठिकाणी एका जाहीर मेळाव्याच्या निमित्ताने आलेलो आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून आमची भूमिका फार स्पष्ट आहे की ज्या पक्षाने पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षणाच्या दृष्टिकोनातून घेतलेलं पाऊल, ज्या पक्षाने मराठा समाजामध्ये उद्योजक निर्माण करण्याकरिता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत काही नवीन स्कीम्स त्यांनी आणल्यात, ज्या पक्षाने मराठा समाजाच्या तरुणांना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून स्कॉलरशिप मिळण्याकरिता ज्यांनी फार मोठी तरतूद केली म्हणजे सारथी, अशा तिन्ही तिन्ही विषयावरती ज्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रथम काम केलं ते आमचे भारतीय जनता पक्ष आणि आमचे महायुती. म्हणून कमळ या चिन्हावरती येणाऱ्या वीस तारखेला आपण आमच्या भगिनी मोनिकाताई यांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं या आव्हान करण्याकरिता आज मी या तालुक्यामध्ये आलेलो आहे. मी निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रात दौरा करत असताना मी जाहीरपणे सांगतो की या योजनेअंतर्गत साडेनऊ हजार कोटीचं कर्ज वाटप बँकेने दिलेलं आहे आणि बँकेने दिलेल्या कर्जावरती महामंडळ राज्य सरकारने साडेनऊशे कोटीचा व्याज परतावना दिलेला आहे.
या सगळ्या परिस्थितीमध्ये एक पाहता की हे महामंडळ कागदावर नाही आहे, हे प्रत्यक्षात महामंडळ आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाने यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये विचार करून महायुतीच्या बाजूने उभं राहावं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कमी वेळामध्ये महाराष्ट्रातले कुणबी प्रमाणपत्र शोधून काढले, सगळी शासकीय यंत्रणा तिकडे लावले, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद सगळी यंत्रणा लावून त्यांनी ती नोंदी काढल्यात. महायुतीच्या उमेदवाराच्या मागे उभं राहावं. तर नव्यानं अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसनेही यामध्ये मोठा योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. असं तिन्ही पक्षाच्या तर तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी या महायुतीमधून ताईला सपोर्ट केलेला आहे आणि म्हणून निवडून देत असताना आपल्या तालुक्यामध्ये जरी आज सातशे आठशे जरी लाभार्थी झाले असले तर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वर्षाला एक हजार मराठा उद्योजक होण्याकरिता आम्ही काही कार्यक्रम आखलेले आहेत, ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. म्हणून मराठा समाजाच्या तरुणांनी आपल्या उमेदवाराच्या आणि महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. अशा लोकांना भाजप पक्ष हा अजून समजलाच नाही. साठ ते सत्तर टक्के जे जिल्हाध्यक्ष आहेत त्याच्यापेक्षा जास्त तालुका अध्यक्ष आहेत हे मराठा समाजाचे आहेत. परंतु भारतीय जनता पक्ष कधीही जातीपातीचं राजकारण करत नाही आणि आपल्या पक्षामध्ये मराठा किती, ओबीसी किती, इति जाती धर्मातले किती, त्यांना किती पदं मिळाली हे कधीच सांगत नसून सातत्याने मराठा समाजाला न्याय देत असताना अकरा बारा बलुतेदार अठरा पगड जात्यांना सोबत घेऊन चालणारा आमचा भारतीय जनता पक्ष आहे. त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये काही आंदोलनकर्त्यांनी जे काही चुकीचा गैरसमज निर्माण केला हा बऱ्यापैकी लोकांच्या लक्षात आलेला आणि आता मराठा समाज जो भाजपशी जोडला गेलेला आहे तो आता चांगल्या पद्धतीने मतदान भाजप पक्षाच्या उमेदवार महायुतीच्या उमेदवाराला मतदान करेल.
माझा दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून मी अण्णासाहेब पाटील महाविकास मंडळातून पंधरा लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे आणि त्या कर्जाच्या व्यतिरिक्त वैयक्तिक माझ्या घरच्या व्यवसायासाठी ट्रॅक्टर पण अण्णासाहेब पाटील मधूनच मिळालेला आहे मला. आणि त्या दुधाच्या व्यवसायामधून मी कसं एक लिटरचं दूध दहा लिटर कसं करता येईल शेतकऱ्याला, ते व्याजाने का होईना, आपल्या टक्केवारीने का होईना, ते पैसे आपल्याला कसे दुधातून भेटतील ह्या संदर्भातून आपल्या देवेंद्र फडणवीस असतील, अण्णासाहेब भाऊ पाटील, नरेंद्र भाऊ यांचे खूप खूप मी खरंच आभार मानतो, कारण त्यांच्यासारखा व्यवसाय आणि बिनकर्जी व्याज आपल्याला भेटतंय आणि व्याज परतावा करता असताना आपल्याला कोणत्याही अडचण येत नाही. पहिली गोष्ट ही आहे बँकेकडून, का बँक देताना आपल्याला पंधरा लाख रुपये कर्ज देते आणि म्हणते का आम्ही तुम्हाला याचं व्याजदर परत करू, पण दोन महिन्याच्या आत आमचं व्याज रिटर्न मागे रिटर्न मागे येत आहे. याचे खूप खूप मी यांचे खूप खूप आभार मानतो, कारण अण्णासाहेब पाटील मध्ये मी मला कोणतीही अडचण आलेली नाहीये, कुठेही अडचण येत नाही कोणत्याही कोणत्याही पक्षाची. मी मी कोणत्याही पक्षाला असं म्हणलं नाही की माझं काम करा. अण्णासाहेब पाटील मध्ये कोणालाही भेदभाव केला जात नाही, मराठी समाजाला कोणताही भेदभाव केला जात नाही. जो मराठी असन त्याला पंधरा लाख काय तुमचं सिबिल असन तसं तुम्हाला पैसे दिले जातात. हे खरंच मी यांचे आभार मानतो.
यावेळी गुजरातचे आमदार महेश कासवाल, संकेत कळंबे, बापूसाहेब भोसले, कृष्णा राजळे, अशोकराव गायकवाड, विवेक नाईक, भीमराज सागडे, उमेश भालसिंग, सागर फडके, जे बी वांढेकर, महेश फलके, मराठा पतसंस्थेचे उपाध्यक्ष किशोर मरकड यांसह युवा उद्योजकांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, शेवगाव.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.